नमस्कार, SGTV नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. सागर, आज आपण पुरंदर तालुक्यातील वीर येथे आठवडे बाजार येथे आहोत आणि सध्या बारामती लोकसभेचं इलेक्शन लागतंय. बारामती लोकसभेचं इलेक्शन लागत असताना अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष बारामती लोकसभा मतदारसंघावरती आहे आणि त्याविषयी आपण काही नागरिक आहेत त्यांच्याकडून आपण माहिती जाणून घेऊया. दादा नमस्कार. नमस्ते. आपलं नाव सांगा. हा, काय सांगाल, सध्या बारामती लोकसभेचं मतदान चालू आहे, तर आपली साथ कुणाला, ताईला का सुनेत्रा ताई किंवा महेश भागवत, काय सांगाल?
आता काय दोन्ही सगळे उमेदवार आहेत.
काय माहिती सांगाल? दादांचं असं म्हणणं आहे ताई. दुसरे दादा आपल्यासोबत आहेत. दादा नमस्कार. काय सांगाल, सध्या बारामती लोकसभेचं इलेक्शन लागतंय, तर आपली साथ ताईला का सुनेत्रा ताईला का सुप्रिया ताईला किंवा महेश भागवतांना, काय सांगाल? ठीक आहे, धन्यवाद. दुसरे दादा आपल्या सोबत आहेत. दादा नमस्ते. नमस्कार. काय सांगाल, बारामती लोकसभेचं इलेक्शन चालू आहे किंवा लागतंय, तर आपली साथ कुणाला, ताईला का सुनेत्रा ताईला का सुप्रिया ताईला का महेश भागवतांना, काय?
शरद पवार साहेबांची कन्या सुप्रिया सुळे या आमच्या नेत्या आहेत आणि राहतील.
धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, सध्या बारामती लोकसभेचं इलेक्शन चालू आहे, आपली साथ कुणाला, सुप्रिया ताईला, सुनेत्रा ताई का महेश भागवतांना?
शरद पवारांनाच आम्ही, सुनेत्रा ताईंनाच आम्ही यांना आपलं यांना पवारांनाच साथ देणार आम्ही, शरद पवारांना,
धन्यवाद.
पवार
सुप्रिया ताईंनाच.
हा,
तुतारी वाजवायची पुरी.
तुतारी हा पूर्ण.
आजकालाचं काय खोटं काम आहे बरं का हो साहेब? तुतारी जुना माणूस पहिला खायचा.
धन्यवाद.
या.
दादा नमस्कार.
अहो पण ते होय, ते बैल बैल होते, बैल काय म्हटला, बैल म्हातारा झाला, आता
नमस्कार.
हा,
बंद करा. आता आता काय, आता काय
म्हाताऱ्याशिवाय किंमत नाही.
आपली साथ कुणाला, ताईला का सुनेत्रा ताईला का सुप्रिया ताई?
सुनीताला नवीन नवीन सुरू पाहिजे ना, जवान नेतृत्वाची गरज आहे ना, त्यामुळे सुनीता.
सुनेत्रा ताईला. धन्यवाद. दुसरे दादा आपल्या सोबत आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, सध्या बारामती लोकसभेचं इलेक्शन लागतंय?
जुनं ते सोनंच असतं शेवटी, त्यामुळे सुप्रियाताईच यायला पाहिजे आणि आमचं मत सुप्रियाताईंनाच असेल.
धन्यवाद. नमस्कार. काय सांगाल, सध्या बारामती लोकसभेचं इलेक्शन चालू आहे, तर आपली साथ कुणाला, सुप्रिया ताईला, सुनेत्रा ताईला का महेश भागवतांना, काय सांगाल?
सुनेत्राताई बदल हवा आहे. एक संधी दिल्यानंतर प्रश्न सुटतील का, तुम्हाला काय वाटतंय? दादांचं असं म्हणणं आहे, एक संधी सुनेत्राताईंना देऊन पाहूया. इथून माग सगळ्यांना संधी दिली, पण एक संधी सुनेत्राताईंना देऊन पाहूया. धन्यवाद. दादा नमस्कार. काय सांगाल, सध्या बारामती लोकसभेचं इलेक्शन लागतंय, तर आपली साथ कुणाला, सुप्रियाताई, सुनेत्राताई का महेश भागवत, काय सांगाल?
कसं आहे की लढाई ही घरातलीच लढाई आहे. आता लोक मोठ्या साहेबांवर प्रेम करणारे या मतदारसंघात भरपूर आहेत.
चालू आहे.
माझं असं म्हणणं आहे की सुप्रियाताईंना थोडंसं जास्तच महत्व आहे, त्यामुळं 100% त्यांनी.
दादांचं असं म्हणणं आहे की सुप्रियाताई हे 100% निवडून येणार. धन्यवाद. नमस्कार. काय आहे का बाजार भाव आपल्या मालाला?
आहे ना, मला आहे भरपूर माझा.
आपलं गाव? काय सांगाल, सध्या बारामती लोकसभेचं इलेक्शन लागतंय, तर आपली साथ कोणाला, सुप्रियाताई सुळेंना? सुप्रियाताई. दादांचं असं म्हणणं आहे की आपली साथ सुप्रियाताई सुळेंना. धन्यवाद. नमस्कार. काय घेऊन आलाय आपण बाजारात? आहे का बाजार भाव? काय सांगाल, सध्या बारामती लोकसभेचं इलेक्शन लागते, तर आपली साथ कोणाला, सुप्रियाताई सुळे, सुनेत्रा पवार का महेश भागवत, काय सांगाल? सुप्रियाताई सुळे. धन्यवाद. दादा नमस्ते. काय सांगाल, सध्या बारामती लोकसभेचं बिगुल वाजतंय, तर आपली साथ कुणाला, सुप्रियाताई सुळे, सुनेत्राताई पवार का महेश भागवत, काय सांगाल? सुनेत्राताई पवार.
अजित दादा माणूस कामाचा माणूस,
अजित दादा, दादांचं असं म्हणणं आहे की अजित दादा हे कामाचे माणूस.
कामाचे माणूस.
बरं, धन्यवाद. दादा नमस्ते. नमस्कार. काय सांगाल, सध्या बारामती लोकसभेचं इलेक्शन लागतंय, तर आपली साथ कोणाला, सुप्रियाताई सुळे, सुनेत्राताई पवार का महेश भागवत, काय सांगाल?
आमचं चिन्ह आमचं सुनीताताईचं आहे, तुतारीचं आहे.
कुणाचं? सुप्रियाताई. धन्यवाद. काय सांगाल, बारामतीचं इलेक्शन लागतंय, बारामती लोकसभा म्हटलं तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये चर्चेत आहे, तर काय सांगाल, सध्या सुप्रियाताई सुळे, सुनेत्राताई पवार आणि महेश भागवत हे तिघ जण रिंगणात आहेत, काय आपली साथ कोणाला, काय सांगाल?
काही सांगा, बोला बोला बोला. मोदी सरकार. ताईंचं असं म्हणणं आहे मोदी सरकार. धन्यवाद. नमस्कार नमस्कार. तिकडे कॅमेरा चालू आहे. काय सांगाल, सध्या बारामती लोकसभेचं इलेक्शन लागते, आपली साथ कोणाला? सुप्रियाताई सुळे का सुनेत्राताई पवार का महेश भागवत, काय सांगाल? सुप्रियाताई सुळे. धन्यवाद. त्या बारामती लोकसभेचं इलेक्शन लागते, तर आपली साथ कोणाला? सुनेत्राताई पवार का सुप्रिया सुळे का महेश भागवत, काय सांगाल? सुनेत्रा पवार. धन्यवाद. नमस्कार. सध्या बारामती लोकसभेचं इलेक्शन लागतंय, तर आपली साथ कोणाला? सुनेत्राताई पवार का सुप्रिया सुळे का महेश भागवत, काय सांगाल?
तसं पाहता आमच्या भागात सुप्रियाताई सुळे या पूर्व खासदार आहेतच, परंतु त्यांचे जे विकास कामं, त्यांचं जे लक्ष आहे या भागावर, ते म्हणजे जसं नातं आहे त्यांचं एक आमचं. आणि ह्यावेळेस जरी त्यांचं पक्षचिन्ह जरी बदललं असलं तरी आम्ही किंवा आमचा भाग असेल हा शक्यतो ताईंसोबत.
धन्यवाद.
बोला शेठ.
नमस्कार.
नमस्कार, बोला की.
काय सांगाल, सध्या बारामती लोकसभेचं इलेक्शन लागतंय, तर आपण आपली साथ कोणाला?
हां,
सुप्रियाताई सुळे, सुनेत्राताई पवार का महेश भागवत, काय सांगाल?
सुनेत्राताई.
सुनेत्राताई पवार.
अजितदादांना आपली
अजितदादांना. अजितदादा एक संधी देऊन पहा असं लोक म्हणतात, तर काय सांगाल त्याविषयी?
हां, एक संधी म्हणण्यापेक्षा बारामतीचा जरी विकास झाला असेल तरी आम्ही भोर तालुका पडतो. आमच्या भोर तालुक्याचा अजिबात काही विकास नाही. आमची सगळी पोरं कामाधंद्यासाठी पुणा, मुंबई त्या ठिकाणी गेलेली आहेत. भोरमध्ये तर काहीच नावाचा विकास नाही. त्यामुळे आम्हाला जरा यावेळी बदल व्हावा, की बदल करून बघावं, ते तरी काय करतात का भोरसाठी. आमचा महत्त्वाचा मुद्दा हा आहे.
दादांचं असं म्हणणं आहे त्यावेळेस एकदा तरी बदल करून पाहावं. धन्यवाद. आपलं गाव? लोणंद. लोणंद. काय तुमच्या भागात काय सध्या कोणाची हवा? उदयन महाराज. धन्यवाद. सध्या बारामती लोकसभेचे इलेक्शन लागतंय, तर आपली साथ कोणाला? सुप्रियाताई सुळे का सुनेत्राताई पवार का महेश भागवत, काय सांगाल?
सुप्रियाताई सुळे.
सुप्रियाताई सुळे. धन्यवाद.
काय नाही.
काय सांगाल, सध्या बारामती लोकसभेचे इलेक्शन लागतंय, तर आपली साथ कोणाला?
बर.
सुनेत्राताई पवारांना का सुप्रियाताई सुळेंना का महेश भागवतांना, काय सांगाल?
अरे जरामच्या सुप्रियाताईंना देतो इथून पुढं.
दादांचं असं म्हणणं आहे की जन्मलापासून सुप्रियाताईंनाच देतोय ना, तिथून पुढेही सुप्रियाताईंनाच देणार. धन्यवाद.
नमस्कार.
काय सांगाल, सध्या बारामती लोकसभेचे इलेक्शन लागते, आपली साथ कोणाला? सुनेत्राताई पवार, सुप्रियाताई सुळे का महेश भागवत? काय सांगाल?
सुप्रियाताई सुळे.
सुप्रियाताई सुळे. धन्यवाद. दादा नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
काय सांगाल, सध्या बारामती लोकसभेचे इलेक्शन लागते, तर आपली साथ कुणाला? सुनेत्राताई पवार, सुप्रिया सुळे का महेश भागवत? काय सांगाल?
सुप्रिया.
दादांचं असं म्हणणं आहे सुप्रियाताई सुळे. धन्यवाद. ताई काय सांगा? सुप्रियाताई. ताईचं असं म्हणणं आहे सुप्रियाताई सुळे. धन्यवाद. दादा नमस्ते.
सगळं बरोबर आहे.
सगळं बरोबर आहे. दादांचं असं म्हणणं सगळं बरोबर आहे. धन्यवाद. हो नमस्कार हो शेठ. हो नमस्कार. नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
काय घेऊन आलाय तुम्ही बाजारामध्ये?
भाजीपाला, तरकारी.
आहे का बाजार, मालाला बाजार आहे का? नाही का? तर काय सांगाल, सध्या बारामती लोकसभेचे इलेक्शन लागते, आपली साथ कुणाला? सुप्रियाताई सुळेंना का सुनेत्राताई पवार का महेश भागवत? काय सांगाल? सुप्रियाताई. धन्यवाद.
ते थोडाफार अनुभवी माणूस पाहिजे.
बर, काय सांगाल,
ऐकून तर घ्या, काही मी आचारी काम करतो, ऐकून तर घ्या. मला मी समजा एक 100, 500, 1000 रुपयाचं जेवण बनवायचं म्हणलं ना, पाहिजे असं बनवतो, कारण माझी कॅपॅसिटी तेवढी. तसं गॅरंटी पाहिजे की खासदार काम आपला चांगला कोणता करेल. माझं हे मत.
काय सांगाल, आपली साथ कुणाला?
सात जरूर खुल्ली आहे, खुल्ली आहे, खुल्ली आहे.
सुप्रियाताई, ऐका ना, सुप्रियाताई, ऐका ना, सुप्रियाताई, सुनेत्राताई का महेश भागवत?
हा, नाही नाही, सुप्रियाताई खुल्ली आहे, 2-3 वेळेस अनुभव आहे, पारितोषिक मिळालेली आहे. थोडी सर्टिफिकेट आहे हातात, फक्त स्वयंपाकाची सर्टिफिकेट कुणाचं आहे नाही.
धन्यवाद.
हा
हे दादांचं असं म्हणणं आहे की आपली साथ सुप्रियाताईंना. धन्यवाद. चला पाहूया. दादा नमस्कार. हो नमस्कार.
हा, नमस्कार.
कॅमेरा इकडे, इकडे बघा, इकडे बघा. नमस्कार. काय सांगाल, सध्या बारामती लोकसभेचं इलेक्शन लागतंय, तर आपली साथ कोणाला? सुप्रियाताई, सुनेत्राताई का महेश भागवतांना?
ही सगळी एकच आहे, तर कोणाला म्हणून द्यायचं?
तरी पण काय सांगाल?
आहे समाधान म्हणायचं.
समाधान. दादांचं असं म्हणणं आहे समाधानात समाधान मानायचं. मालाला बाजार भाव
कुठला आहे ना?
10 रुपयाने. काय घेऊन आलाय तुम्ही बाजारामध्ये? बरं, तुम्हाला काय वाटतंय, सध्या बारामती लोकसभेचं इलेक्शन लागतंय, तर आपली साथ कुणाला? सुप्रियाताई, सुनेत्राताई का महेश भागवतांना? काय सांगाल त्याविषयी?
आता काय सांगायचं, कुणाला द्यायची?
तरी पण काय सांगाल? हा, मोठ्याने बोला.
आहे कुणाला बी देऊ की.
तरी पण हा हा मतदानाचं कुणाला? सुप्रियाताई. ताईंचं असं म्हणणं आहे सुप्रियाताई. धन्यवाद. नमस्ते. मोठ्याने बोला.
हा.
काय सांग, काय घेऊन आलाय तुम्ही बाजारामध्ये?
गवार.
आहे का बाजार?
बाजार कमी झाला.
कशी जाती, कशी किलो?
आम्ही मग वीसला पावशेर, ती मागच्या 15 दिवस.
बर, काय सांगाल, सध्या बारामती लोकसभेचं इलेक्शन चाललंय, आपली साथ कुणाला, सुप्रियाताई, सुनेत्राताई का महेश भागवत, काय सांगाल? सुप्रियाताईला.
आता एवढं तरी आहे.
सध्या बारामती लोकसभेचं इलेक्शन लागतंय, आपली साथ कोणाला, सुप्रियाताई का सुनेत्राताई का महेश भागवतांना, काय सांगाल?
सुप्रिया सुळे.
सुप्रियाताई सुळेंना. धन्यवाद. काय आहे का कोबीला बाजार तुमच्या?
आहे ना.
कसा किलो आहे?
40 रुपये.
40 रुपये. काय सांगाल, सध्या बारामती लोकसभेचं इलेक्शन लागतंय, आपली साथ कोणाला, सुप्रियाताई, सुमित्राताई का महेश भागवतांना, काय सांगाल? सुप्रियाताईंना. धन्यवाद. ताई नमस्कार. अहो नमस्कार, तुम्ही बोला, आहे का मालाला बाजार? काय घेऊन आलाय आपण बाजारात? आहे का बाजार? कसे किलो? काय सांगाल, सध्या बारामती लोकसभेचं इलेक्शन चालू आहे, सध्या बारामती लोकसभेचं इलेक्शन लागत असताना आपली साथ कोणाला, सुप्रियाताई का सुनेत्राताई का महेश भागवत, काय सांगाल? ताईंचं असं म्हणणं आहे, आपल्याला काय माहित नाही. धन्यवाद. ताई नमस्कार. हो नमस्ते. काय सांगाल, सध्या बारामतीचं लोकसभेचं इलेक्शन लागतंय, आपली साथ कोणाला, सुप्रियाताई सुळेंना का सुनेत्राताईंना का महेश भागवतांना, काय सांगाल?
सध्या तरी कुणालाच वाटत नाही.
ताईचं असं म्हणणं आहे सध्या तरी कुणालाच नाही. धन्यवाद. काय सांगाल, सध्या बारामती लोकसभेचं इलेक्शन लागतंय, आपली साथ कुणाला, सुप्रियाताई सुळेंना का सुनेत्राताई पवारांना का महेश भागवतांना, काय सांगाल?
सध्या तरी कोणालाच नाही.
दादांचं असं म्हणणं आहे सध्या तरी कुणालाच नाही. काय कारण काय,
काय दादाने पण नाही काम केलं, सुप्रियाताईने पण नाही काम.
मग पर्याय काय?
दादाने तर फार ऊसाचा घोडाच लावला फार.
दादांचं
जवळजवळ 22-23 महिने ऊस नेला गावात.
असं म्हणणं आहे की दादांनी 22-23 महिने झाले तरी आमचा ऊस नेला नाही, त्यामुळे सध्या तरी साथ कुणालाच नाही. धन्यवाद. नमस्कार. मोठ्याने बोला आजी. नमस्कार.
हा नमस्कार.
काय घेऊन आलाय बाजारात तुम्ही?
शेवगा.
आहे का बाजार?
आहे की.
काय सांगाल, सध्या बारामती लोकसभेचं इलेक्शन लागते, तर आपली साथ कोणाला, सुप्रियाताई सुळेंना का सुनेत्राताई पवारांना का महेश भागवतांना, काय सांगाल?
आपल्याला नाही कळत काय.
आजीचं असं म्हणणं आहे की आपल्याला काय कळत नाही. धन्यवाद. आपली साथ कोणाला, सुप्रियाताई सुळे का सुनेत्रा पवार का महेश भागवतांना, काय सांगाल? दादांचं असं म्हणणं आहे सुप्रियाताई सुळेंना. दुसरे दादा आहेत आपल्यासोबत. दादा काय सांगाल, सध्या बारामती लोकसभेचा बिगुल वाजलाय, तर आपली साथ कोणाला, सुप्रियाताई सुळेंना, सुनेत्राताई पवारांना का महेश भागवतांना?
आहे ना, सुप्रियाताई.
दादांचं असं म्हणणं आहे सुप्रियाताईंना. धन्यवाद.
तुला काय सांगायचं?
काय सांगाल, सध्या बारामती लोकसभेचं इलेक्शन लागतंय, आपली साथ कोणाला, सुप्रियाताई सुळेंना का सुनेत्राताई पवारांना का महेश भागवतांना, काय सांगाल? ताईचं असं म्हणणं आहे आम्हाला जे योग्य वाटतंय त्यांना.